लाडकी बहीण योजनेची रक्कम बँक खात्यात आली की नाही कसे तपासायचे, जाणून घ्या चार सोप्या पद्धती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने नव्या वर्षात पदार्पण केले आहे. ही योजना सुरू राहणार आहे की बंद होणार या संदर्भात अनेक समज गैरसमज तयार झाले होते. आता राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता देणे सुरू झाले आहे. त्यानुसार लाखो महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे काही महिलांच्या खात्यात पैसे आलेच नाही. 1 फेब्रुवारीपर्यंत काही महिलांना पैसे देण्यात येतील. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत केली जाते. जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ देण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात 14 ऑगस्टपासून महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये देण्यात आले. त्यानुसार ही योजना विधानसभा निवडणुकातही थांबली नाही. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधीपासून येणार हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी येत्या फेब्रुवारी महिन्यापासून योजनेत वाढीव रक्कम मिळेल असा अंदाज आहे. पण जानेवारी 2025 पर्यंतचे महिन्याचे पैसे काही महिलांना खात्यात आले की नाही त्यांना कळत नाही. अशा अनेक महिला फारशा शिक्षित नसल्याने त्यांना इतरांवर अवलंबून राहावे लागते. पैसे आले की नाही हे कसे समजेल हे आपण चार गोष्टीतून समजून घेणार आहोत. खात्यात पैसे आले की नाही कसे चेक करावे? लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवले जातात. खालील पद्धतीने तुम्ही बँक खात्यात पैसे आले की नाही हे तपासू शकता. तुम्ही तुमच्या बँकच्या कस्टमर केअरला कॉल करून तुमच्या बँकेत जमा झालेली रक्कम विचारू शकता. नंबर 2, तुम्ही ऑनलाईन बँकिंग किंवा बँकेच्या ॲपच्या माध्यमातून बँक स्टेटमेंट डाउनलोड करून तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत की नाही हे तपासू शकता. तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले असतील तर नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर तुम्हाला मेसेज येईल. हा मेसेज आलेला आहे का ते चेक करा. तुम्ही ऑनलाईन बँकिंग वापरत नसाल तर प्रत्यक्ष बँकेत जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत की नाही हे तपासू शकता.